महसूल व वन विभाग यांच्याकडील एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे शासन निर्णयानुसार छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी सर यांचा जन्मदिन सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा साजरा करण्याबाबत शासन स्तरावरून निर्देश देण्यात आलेले आहे. या अनुषंगाने yeola उपविभागामध्ये या अभियानाची पूर्वतयारी तहसीलदार yeola, तहसीलदार नांदगाव या दोघांनी त्यांच्या स्तरावर तयारी करण्यात आली आहे. हे अभियान मुख्यतः तीन टप्प्यामध्ये होणार आहे. त्यामध्ये पहिला टप्पा हा सतरा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर या कालावधीमध्ये आहे. यामध्ये प्रामुख्याने जे शेतरस्ते आहे, पाणंदविषयक रस्ते, हे मोहीम स्वरूपात आपण कामकाज करून याच्या रस्त्यासंदर्भात कामकाज करणार आहे. यामध्ये शिवपानंद रस्त्याचे सर्वेक्षण करणे, ज्या पानंद रस्त्याची नोंद वाजिबूल अर्ज किंवा रितसर पत्रकामध्ये नाही त्याच्या नोंदी पूर्ण करणे, शेतरस्त्यावर जाण्यासाठी शेतावर जाण्यासाठी रस्ते उपलब्ध करण्यासाठी बाजूच्या शेतकऱ्यांचे संमतीपत्र घेणे, रस्ता अदालत आयोजित करून जे छोटे छोटे त्यांच्यातले वाद आहेत ते जागेवरच वाद मिटून रस्ता उपलब्ध करून देण्याची कारवाई करण्यात येणार आहे. शेतरस्त्याची मोजणी व सीमांकन ही सुद्धा करण्यात येणार आहे. याचाच मोहिमेचा भाग म्हणून yeola तालुक्यामध्ये उद्या सतरा सप्टेंबर या दिवशी सर्व ग्रामपंचायत स्तरावर ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं आहे आणि महसूल यंत्रणेने जे ग्रामस्तरावर सर्वेक्षण करून रस्त्याच्या याद्या तयार केलेल्या आहेत या याद्यांची मंजुरीसुद्धा ग्रामसभेसाठी ग्रामसभेला सादर करण्यात येणार आहे. त्यानंतर या मोहिमेचा पुढचा टप्पा तेवीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर हा दुसरा टप्पा आहे. यामध्ये सर्वांसाठी घरे या उपक्रमाअंतर्गत ग्रामविकास विभागाचा शासन निर्णय या अनुषंगाने अकरा दोन हजार अकरा पूर्वीची जी अतिक्रमणे आहेत, शासकीय जागेवरील अतिक्रमणे नियामकुल करण्यासाठीची मोहीम आपण राबवणार आहे. यामध्ये yeola नगरपालिका आहे, त्याचबरोबर yeola ग्रामीण भागातील सुद्धा जवळपास पंधराशे अतिक्रमणे दोन्ही यंत्रणेने निश्चित केली आहे आणि त्यावर सुद्धा कामकाज या अभियानामध्ये करण्यात येणार आहे. त्यानंतर तिसरा टप्पा आहे. यामध्ये अठ्ठावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये आपण विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणार आहोत. यामध्ये महसूल अदालतीचा समावेश आहे, त्याचबरोबर आयुष्यमान कार्ड जे आहे ते पण आपण मोहीम स्वरूपात कामकाज करणार आहोत. तसेच yeola तालुक्यामध्ये ग्रामपंचायत आणि नगरपालिका स्तरावर साफसफाई स्वच्छतेची मोहीमसुद्धा आपण या अभियानांतर्गत राबवणार आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी, नागरिक या